हॅलो.
हा ताई, आज सकाळी पडलो गाडीवरून.
बाईकवरून
हो.
लागलाय खूप?
हो, खूप पायाला म्हणजे आता.
मला पूर्वी आता मला वाटतं उमाकांतचा मेसेज होता, मी कारण आज दिल्लीला होते सकाळी फ्लाईटमध्ये असल्यामुळे.
हो. हो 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 हो.
मग कुठे आता बीडला आहेस?
हो, बीडला साईबाबा हॉस्पिटल सानपचं आहे.
फ्रॅक्चर बिक्चर झालंय काय?
हो, गुडघा फ्रॅक्चर झाला यांना आता.
फ्रॅक्चर झालंय?
हो.
पण मग प्लास्टरमध्ये का काय आहे?
ते
कोण आहे डॉक्टर आहेत आता तिथे?
हो, डॉक्टर साहेब एक मिनिट हा देतो.
हां.
सर.
हां, हॅलो.
हॅलो. हॅलो.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार नमस्कार.
आसाराम सानप बाईकवरून पडलेला आज, तर काय त्याचं फ्रॅक्चर आहे?
हां हां मॅडम, PCL ॲव्हल्जन झालेलं आहे, पण 3 mm डिस्टन्स आहे. कास्टमध्ये होऊन जातं हे जवळपास. म्हणजे व त्याला 50-60 thousand loss करण्यापेक्षा त्याला कास्ट करून दिलेलं आहे.
हां, तेच विचारते म्हणजे मग त्याला काय. हां हां, तेच म्हणते कारण ऑपरेट वगैरे करण्याची गरज पडणार नाही ना?
हां, याच्यात होऊन जाईल मॅडम. ऑपरेट पण करतात याला, पण याच्यामध्ये पण होऊन जाईल. तो सिम्पल माणूस आहे, त्याला कुठे 50-60 हजार रुपये खर्चात टाकू, म्हणून मी कास्टमध्ये केलं आहे मॅडम.
पण म्हणजे कास्टमध्ये काही हिलिंगचं काही इश्यू येणार नाही ना?
काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि असंही लिगामेंट इंजुरी असली तरी आफ्टर आपण 1 मंथ नंतरच करतो ना.
Will be done properly.
त्यामुळं 1 मंथ पाहिलं तरी याच्यात ते होऊन जातं. म्हणजे 90% पेशंटमध्ये होऊनच जातं जवळपास.
मग सिम्पल आहे का काय कंपाऊंड आहे, डिस्प्लेस्ड आहे, फ्रॅक्चर काय?
नाही नाही, सिम्पल इंजुरी आहे, पण PCL आहे ना, ॲवल झालेलं आहे.
सिम्पल सिम्पल.
हां, आणि फिबुलाचं प्रॉक्झिमल एंड आहे ना, म्हणजे अप्पर एंड, हां, त्याला हेअरलाईन फ्रॅक्चर आहे मॅडम.
हां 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 हां.
येस, होऊन जाईल, कवर होऊन जाईल.
त्यामुळे ठीक आहे, मग कास्टमध्ये हां होऊ शकतं ना.
कास्ट केले, अबोनी कास्ट केलेले आणि टॅब्लेट्स वगैरे दिले आहेत, होऊन जाईल.
बरं बरं. चालेल चालेल चालेल, ठीक आहे.
Yes yes,
चला, काळजी घ्या डॉक्टर. आमचा जवळचा कार्यकर्ता आहे, जास्त लक्ष नाही, त्याच्याकडे पण लक्ष द्या आणि तुम्ही.
thank you, thank you ताई. मी पण तुमचाच कार्यकर्ता आहे. साहेबांच्या बर्थ डेटला माझं हॉस्पिटल 11 वर्षापूर्वी ओपन झालं. 11 वर्ष चालू आहे मला आता, 12/12 झालेलं आहे.
अरे अरे वा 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 वा.
मग आता हां, 12/12/2010ला ओपन झालेलं आहे माझं हॉस्पिटल.
एक तप, हां, एक तप पार पाडलं की तुमचं.
हां, 12 झालेलं आहे.
बरं, चालेल चालेल, चांगलं आहे.
येस येस, thank you.
चला, शुभेच्छा आहेत तुम्हाला हॉस्पिटलसाठी पण.
या हॉस्पिटलला आल्या तर तुम्हाला जमलं नव्हतं उद्घाटनाला, तुमचं नाव होतं त्यामध्ये, म्हणजे शिफ्टिंगच्या वेळेस मला शिफ्टिंग झालेलं 3 वर्ष झालं नवीन जागेत.
येईल येईल नक्की. हां हां हां. हो, राईट राईट राईट.
हां, त्यावेळेस जमलं नव्हतं 3 वर्षापूर्वी.
नाही, निश्चित. हां, हो, जरूर जरूर जरूर.
आलात बीडला तर या. हां, yes yes, हो.
Yes yes, thank you.
Thank you. हो.
दे रे त्याला फोन दे. हॅलो.
हा ताईसाहेब.
चला, म्हणजे ऑपरेशन पर्यंतची वेळ येईल असं काही वाटत नाही, थोडक्यात निभावलंय. पण असे कशा गाड्या चालवता रे तुम्ही लोक?
ते वयस्कर 60-65 वर्षाचा म्हातारा आड आलं, त्याला वाचण्यासाठी डिवायडरवर गाडी गेली.
वा, म्हणजे बाईकवरून पडायचं ते पण लोकांच्या कल्याणासाठीच आहे का? चांगलं आहे, चला.
<laughs> हो.
लवकर बरा व्हा, काळजीचं कारण नाही.
चालतंय.
मी काय असेल विषय तर सांग, ठीक आहे?
चालतंय, धन्यवाद ताईसाहेब.
हो हो, काळजी घे.
हो.